हा हा तुला काय वाटतं?
मग मी इथं ये ना.
हा मम्मी इथं पण त्यांना विचारू ना. हा
हा
चल तुला विचारू.
कांदे पाहिजे ते.
तू नको देऊ,
अरे एक बरंच कांदा लावलाय आणि तू ही करशील मोकळा.
मी आता मला शिकवतो.
काय सांगतोय तू ना.
अरे पण आपण जर असं भांडलो तर मम्मी आपल्याला लावायची नाही बरं का.
लावी लावी.
अय मम्मी, अरे आम्ही काय म्हणतोय?
काय रे बाबा, काय म्हणतोय?
अरे म्हणलं दिवाळी आली, आकडीला आणायचा तू वय अजून.
हा
कस काय गाडी आवचितच तुम्ही काय बी ठरवतात.
मग आता दिवाळी आली म्हणल्यावर जाऊ दे की.
अरे पण विचारपूस काय सकाळी नाही म्हणले काय?
मग आलो की तुला इतरायला.
अरे मला विचाराय आलात, पण माझं असं म्हणणं होतं आधी त्यांच्या घरी फोन करून विचारावा, त्यांची नवी लक्ष्मी तिकडे ठेवायची का इकडं आणायची का? अण्णाला विचारलं.
अरे पण आम्हाला करमत नाही ना दोघांना आकडी नसल्यावर.
अरे पण मग अण्णाला विचारलं का?
अण्णाला आल्यावर सांगायचं आकडीला घेऊन.
येडा आहे का काय?
त्याला काय होतंय?
अरे मुरळकी आणायची म्हणल्याव दोन चार चपात्या लाटून द्यावा लागत्यान, मोकळं नाही जावं लागत.
नाही तसलं काय नसतं,
येडा आहेत काय पहिली दिवाळी.
काय नाही होत.
नाही तसलं काय नसतं मम्मी.
लई झालं तर मग उद्या सकाळच्या पारीचा.
नको आम्हाला आता जायचं.
जाऊ बाबा मम्मी, दिवाळी आली, सगळ्यांच्या बहिणी घरी आल्या तर आम्हाला करमाना. होय अजून
आम्ही चाललो.
पण नसल्या चपात्या तर मग खाया पियाला तरी नाही
पैसा आहे का आमच्याकडे?
हा बघू आम्ही.
पैसा आहे का काय बियाणे न्या म्हणून? काही ते उपाशी आहेत का? आम्ही त्यातून घेऊन येतो, घेऊन येतो तुला.
येडाची. हा अरे पण तसं नाही, खाया पियाला न्या नाही तर मग मी चपात्या करून देईन, दोन चार चपात्या ती घेऊन जा.
त्याला काय नाही होत, आम्ही चाललो आता.
अरे मम्मी आता कुठं चपाती आणि ती राहून दे, तू रानात, तू घरी यायची कधी, करायची कधी? मला ना अजिनला लांबचा प्रवास आहे, मग कसं
मग जा तुमचा नाद मिटून या. पण मला नाही वाटत की ती लावते म्हणून, कारण का ज्याच्या त्याच्या घरी पहिली लक्ष्मी असते दिवाळीची,
लावते लावायला काय झालं तेव्हा?
तुला जाऊन द्यायचे का नाही?
दुसऱ्या दिवशी लावते ना बाबा ती.
अरे पोरा हो, भारतीय संस्कृती आहे चपाती बांधून नेणं. बहिणीच्या गावाला जायचं, तुम्हाला तिथं डबा मांडला ना, काहीच काही बोलायची गरज नाही. ह्यो डबा आलाय कशाचा?
देता येईन पुढच्या वर्षी, पुढच्या वेळेस देता येईल ते.
ती मनानेच म्हणते ना.
पुढच्या वेळेस असतं का?
नाही जायची
त्याला काय होतंय?
हा.
मम्मी, मम्मी अरे
मग आता सवडच नाही.
नाही नाही नाही, चपात्या
मम्मी
बरं जा तुम्ही, तुम्हाला
बांधून न्या बाबा.
नाही जायची.
अव होय जाऊन द्या यांना आहे ना, निसता नाद मिटून येऊन द्या. सुट्टी आहे यांना, उचलू उचलू पिकीत आहे आपली जाती आणि येते रात्री रात गाठ घेऊन. मग ती आकडी मनानेच म्हणेन की बाबा मी दिवाळी झाल्यावर येईन म्हणून. जाऊन
जात नाही, आम्ही घेऊन येणार.
जातो
अरे घेऊन तसं नका येऊ, त्यांची सवलत असली तर आणा, नाही तर आणू नका.
अण्णा मग अण्णा तुम्ही आज म्हणलं होती लावी दंग बळ जरी अण्णा.
अरे नाही लावली तर नका का लावी ना, त्यांच्या घरी काय दिवाळी नाही का?
गा बसा गा बसा, भांडण होईना आपली तर. मग सगळ्यांच्या पुढे आल्या ना आपल्याला राहिलं, आम्हाला करमत आहे का?
अरे सगळ्याच्या जरी बहिणी आल्या असल्या तरी पण तुमची बी येणार आहे, पण ती दिवाळी झाल्यावर येईल.
नाही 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 नाही, आम्हाला आत्ता जाण्याची. तुम्हाला जाऊन द्यायची का नाही एवढं सांगा.
ह्याचा नाद म्हणजे नाद आणि नाद
अरे जा.
नाही, चाललो आम्ही,
म्हणजे नादच बाय.
हा द्यायचे नाही.
चाललो.
हे जाऊ द्या, येत्यान रातची रात राहून येत्यान आपटून, जाऊ द्या
बरं जा जा जा
हा एवढं नटून थटून आलोय,
जाऊ द्या.
जाऊ का मग?
हा जा जा, आपण खायला न्या.
जा तरफडा कशाला.
पैसा आहे का
तर की 100 भरायचं पैसा इथं.
मग पैसे?
हा, चल चल मी देते, चल मी.
मग असं म्हणी, आज म्हणी दाजी या बारीन काही खायला नाही आणलं, पैसे नव्हतं, पुढच्या बारीन पैसे आणले होते.
अरे तशी आपण घालू लेकीच्या घरचं खायलाच गठुड बघितलं ना, खायला काही बी नाही खायला जेदा नेलं ना पुरीचं आपलं वर्चस्व वाढत, वर्चस्व.
राख नेऊ का? जाऊन दे. हा चल.
चला ह्या तुम्हाला तुमच्या चपला कुठे
हा की तिला वाटन की बाया मुराळी आल्यात मला, मग ही मुराळ्याच आहे.
कना कना जा चपला घेऊन आम्ही असं चालू.
हा जाऊ का मम्मी?
हा जा चल चल लवकर चल.
जाऊ का ना?
जा
खायला काहीतरी करून ठेवा चमचमीत.
चमचमीत करू ना बटाट्याची भाजी.
आता तिथंच तुम्हाला जेवण होईल.
नाही नाही, आकडीला घेऊन ये ना. आजीन लय भारी वाटलं बरं का, घरच्यांनी परमिशन दिली.
जाऊ चल.
पण आता काही झालं तरी आकडीला घेऊनच यायचं बरं का.
मग आपल्याला उचलून घेऊन येऊ आपण तिला.
हा घरची तर तिच्या परमिशन देते ना तर.
नाही दिली तरी आपण उचलून घेऊन येऊ, त्याला काय तवा.
हा पण दिवाळीला आणायची चाकडीला, तिनाच की आपली दिवाळी भयंकर.
मग काय.
हा वय वय टपुनी वय. हा वय वय वय.
हम्म.
हा वय.
बस बस बस.
नमन चालले वा, नमन चालले.
हम्म.
पाऊस नाही आला तर होईन ना लावून.
पावसाचं तर लय लक्ष दिसत.
आपल्या काय हातात आहे, काही तोपर्यंत करीत राहायचं फक्त.
हा.
अरे निघालेल्या माणसाला अर्धा तास गेलाय घरून इथं याला, आणि उद्या कसं लावून
चालूच असते. काम असते. काय म्हणते, रस्ता सापडला का नाही?
राम राम सापडा. राम राम म्हणलं, राम राम.
हा.
नाही रोप फक्त आलेला दिसत ते. तुम्ही फोन केलता का?
हा
ह्यो म्हणला बा फक्त आलाय म्हणला, कुठे इथं? मी म्हणलं आहे वावरात.
या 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 रोपात या.
काय मग चांगलं रोप
का म्हणा, का म्हणाला तुम्ही?
आज तर असंच म्हणलं रविवारची सुट्टी आहे आणि दिवाळी लागली वय अजून.
मग.